नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं वयदां जाठ्यान्धकारापहां हस्तेन स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान, नर्मदा मैया की जय. गंगा मैया. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने अक्षयतृतीया या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळा आणि शिवपंचायतन यागासाठी आपण सर्व अनुष्ठानार्थी भाविक बंधू भगिनी, भक्तमंडळ, महिला मंडळ आणि विश्वस्त आदरणीय विश्वस्त मंडळ अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व या कार्यक्रमासाठी आला आणि सहकार्य करतायत. म्हणून सर्वांना आणि सर्वांना बालगोपालांना, बालकन्यांना, ज्येष्ठ वरिष्ठांना आणि माधवगिरी बाबाचं नमस्कार आहे. प्रक्षेपण करणारे मंडळीला नमस्कार आहे. भजनी मंडळाला नमस्कार आहे. बे भगवान श्री संतोष गिरिजी महाराज, श्री सवनगिरीजी महाराज, श्री जयराम गिरिजी महाराज, कोणी बेग भगवान पाहत असतील त्यांना ओम नमो नारायण आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी तपश्चर्याच्या काळामध्ये जे काही सद्ग्रंथाचं अध्ययन केलं त्यातून त्यांनी अन्न फलार शुद्धी मंत्र काढला आहे. त्यातील एक मंत्र असा आहे, ब्रह्मार्पणं ब्रह्मर अविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेने गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. श्रीमद भगवद्गीतेचा ज्ञान कर्म संन्यास योग समजून सांगताना भगवान जनार्दनांनी हा श्लोक सांगितला आहे, ब्रह्मार्पणम ब्रह्म. आता थोडा अवघड श्लोक आहे, पण गुरुमाऊलीने अन्न फुला शुद्धी मंत्रात का घेतला आहे की समोर मांडलेलं अन्न हे ईश्वर आहे, ब्रह्म आहे. अन्नाला परब्रह्म म्हटलेलं आहे. आपण जे अन्न खातो, कडू, आंबट, गोड, तिखट काय असेल ते, त्यापासून आपल्या शरीराला असणारे सहा प्रकारचे घटक तयार होतात. सगळ्यात शेवटी वीर्य तयार होतं रक्त झाल्यानंतर, आणि आपल्या शरीरात वीर्य तयार होतं, माता भगिनीच्या शरीरात शोणित तयार होतं. या दोन्हीचा संबंध आला की एक जीव निर्माण होतो. मेल फिमेल एका ठिकाणी आलं तरच फलस्तुती, फळप्राप्ती होते. आणि म्हणून द्या हो, हे त्याच्यासाठी अन्न हे उपादान कारण आहे, अन्न हे त्याची निर्मितीचं साधन आहे. म्हणून अन्नाला परब्रह्म म्हटलेलं आहे. म्हणून अन्न सेवन करताना ते तर प्रत्येक घासागणित देवाचं नामस्मरण करून खाल्लं पाहिजे आणि मौन धारण करून खाल्लं पाहिजे. जेवण करताना मौन पाहिजे. आपण प्रातर्विधीला जातो तेव्हा मौन पाहिजे. जपतप अनुष्ठान पारायण करताना मौन पाहिजे. नित्यनेम करताना मौन पाहिजे. या चार ठिकाणी मौनाची आवश्यकता आहे. प्रातर्विधीला जर तुम्ही बोलत बसला तर त्या दुर्गंधीना दाताला त्रास होतो आणि त्यांना लवकर दात पडतात, आणि म्हणून त्या ठिकाणी मौन पाहिजे. आता काय बाबा, मोबाईल निघले, ते इंग्रजी संडास निघले खुर्चीवर बसल्यासारखं, आणि तिथं पण मोबाईलमध्ये बोलत बसतात. हे चांगलं नाही. जेवण करताना पण मौन पाहिजे, फार चांगलं आहे. प्रत्येक घासगण, कारण हे यज्ञ आहे. सकाळी तुम्हाला सांगितलं, हे ब्रह्म आहे, आपण बी ब्रह्म आहोत, म्हणजे आपण ईश्वराचे अंश आहोत, अन्न हे ईश्वराचे अंश आहे. ब्रह्मार्पण ब्रह्मेर अविर ब्रह्म अग्नौ ब्रह्मण, पोटातला अग्निसुद्धा ब्रह्मच आहे, म्हणजे ईश्वरच आहे. ब्रह्मार्पण ब्रह्मेर अविर ब्रह्म अग्नौ ब्रह्मणा होतम ब्रह्मैव तेने गंतव्य. याचा परिणाम काय होणार आहे? याचा परिणाम होणार आहे की एक जीव निर्माण होणार आहे. आणि म्हणून या श्लोकाचा अर्थ असा आहे की जेवण करताना मौन धारण केलं पाहिजे, प्रातर्विधीला जाताना मौन पाहिजे, आणि पारायण करत असाल तुम्ही, जप करत असाल तर हा काय चालू चालू काय काय करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, उकळला का मला कामाला जायचं, देवाच्या द्वारे उभा क्षणवरे त्याने मुक्तिचारी साधली, आण लवकर.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मुखामध्ये छान मग हरिमुखे म्हणा, असं नाही पाहिजे. तर कारण किती थोडा वेळ जेवढा तुमचा नियम असेल तेवढा थोडा तरी नियम केलाच पाहिजे. आणि म्हणून देव थोडा काही थोडा बहु उपकार आणि काही थोडा बहु परमार्थ, काही थोडा बहु जपतप अनुष्ठान, तीर्थव्रत नियम धरीरे करुणा शांती दया पावना. सगळ्याला शांती पाहिजे, सुख पाहिजे, पण सुखाचं साधन कुठं विचारतात कोणी? आपल्याला सगळं रेडीमेड लागतं, जादूच्या कांडीसारखं. एकदा विभूतीला आले का पटकन बरं झालं पाहिजे, असं असतं का? असं कोणतं औषध आहे का की एकदा घेतल्यानंतर ताबडतोब त्याचा परिणाम होतो? त्याला वेळ लागतो. आणि म्हणून द्या हो, हे सर्व क्रिया ब्रह्मस्वरूप आहे. हा ज्ञान कर्म संन्यास योग आहे. याच्यामध्ये ज्ञानाला फार महत्त्व आहे, म्हणून मौन धरणं फार महत्त्वाचं आहे. आता याचं अनुष्ठान करून एक जण गेला, मौन धरलं, नवीनच लग्न झालेलं आणि उन्हाळ्याचे दिवस जेवायला बसला, शेतकरी माणूस. ते सांगितलं मौनात, तिला वाटलं पाणी, तिनं पाणी आणून दिलं, तिनं लोणचं आणून दिलं. असं असं त्याला तिला काय समजणार आहे तुमची मौनाची भाषा. तिनं पापड आणून ठेवला, ते जवळ आल्यानंतर त्यानं खाडकन मुसकडा झाले, तुला सांगितलं ना कांदा घेऊन ये म्हणून. आता कांदा तिला काय कळणार तुझी मराठी? मौनाची भाषा फार अवघड आहे. तर मी ते पाहिलं का ते काय ते वासुदेव ते मौनाची भाषा ओळखतात. आणि म्हणून द्यावं असं मौन काय उपयोगाचं? जे ताटात आलं नाही आवडलं तर बाजूला ठेवा द्या हो, पण अन्नाला नाव ठेवू नये. अन्न सेवन करताना अंगात भवानी येऊ देऊ नये. जसं आपण अन्न खातो तेच विचारमध्ये जातील. तुम्ही भांडत असाल, शिव्या देत असाल, तसाच प्रकारचा रस तयार होईल. आणि आहार तैसा ढेकर नाथ बाबा लिहित आहे, धातू तैसा विचार. आपला या अन्नानं धातू तयार होणार आहे आणि तो धातू आपल्या बुद्धीला चालना देणार आहे, बुद्धी मनाला चालना देणार आहे. आणि मन तुमचं सैरावैरा भटकायला लागलं तर अनर्थ होईल, अनर्थ होऊन राहिले हे समजून घ्या. म्हणून द्या हो, अन्न सेवन करताना मौन फार महत्त्वाचं आहे. जसं आपण त्याच्याबरोबर विचार सेवन करू, त्याच विचाराचं रम रस तयार होईल, वीर्य तयार होईल, ते बुद्धीला चालना देईल. तुम्ही आता शेपूची भाजी खाल्ली किंवा बासुंदी खाल्ली तर बासुंदीचं ढेकर येईल, शेपूची भाजी खाल्ली तर शेपूचं ढेकर येईल. आहार तैसा ढेकर, धातू तैसा विचार. तसाच विचार होईल तुमच्या मनामध्ये आणि मग अनर्थ होईल. आणि म्हणून द्या हो, हे ज्ञान शिबिर आहे, यामध्ये हे शिकून घ्या. तरुण मंडळी आहे, फार कौतुक करतायत. भाऊनं पण तुमचं कौतुक केलं की तरुण मंडळी आहे, सुशिक्षित मंडळी आहे. कमी अस थोडे असते बिचारे ज्यांना लिहिता वाचता येत नसेल ते अतिशय कमी, एखादा टक्कासुद्धा नसेल. म्हणून द्या हो, हे समजून घ्या. ही जीवनाचं रहस्य सांगण्यासाठी बाबाजींनी हे मांडलं आहे अनुष्ठान, यज्ञ, याग. आजपासून यज्ञ सुरू झाला. यज्ञामध्ये आहुती टाकताना ब्राह्मण मंत्र म्हणून टाकतात की नाही, तो अग्निनारायण देवाचं वाहक आहे. जसं एस टीमध्ये ड्रायव्हर असतो त्याला चालक म्हणतात आणि कंडक्टर असतो तो वाहक असतो. तुम्ही कंडक्टरला पैसे दिले आणि तिकीट काढलं तर तो घंटी वाजतो, आपल्याला आपल्या स्टेशनपर्यंत सोडून देतो, तो वाहक आहे. तसं अग्निनारायण भगवंताचं वाहक आहे. त्याच्यावर टाकलेलं आपण हवीरद्रव्य तो त्या देवतेपर्यंत पोच करून देतो. इंद्राय स्वाहा, इंद्रायण इदन मम, हे इंद्रदेवता मी तुला थोडं देतो आहे, त्यातून आम्हाला थोडं दे. इदन मम, आम्हाला थोडं दे. आम्ही तुम्हाला तूप देतो आहे, आम्ही तुम्हाला हवीरद्रव्य देतो आहे, त्यातलं थोडं आम्हाला दे. इदन मम म्हणजे त्यातलं आम्हाला दे. असंच प्रकारचं द्या हो. पोटामध्ये अन्न टाकताना ओम नमः शिवाय म्हणा, जनार्दनाय नमः म्हणा, आणि तो जर अग्निनारायण ती देवता प्रसन्न झाली तर हे देवता त्यातलं थोडंसं काम मला चांगले संस्कार दे. मग डोळे चांगले पाहतील, हातानं चांगलं काम होईल, कान चांगलं ऐकतील. हे सर्व सर्व त्या अन्न याच्यावर अवलंबून द्यावं. हे अन्न महामंडळ जर बिघडलं मधलं तर सगळे मंडळ बिघडून जातात. म्हणून अन्न हे परब्रह्म स्वरूप असल्यामुळं आमटी वाढायला लागलं. ते त्याच पद्धतीनं मौन धरून ठीक आहे, तुम्हाला आता एखाद्या वेळेस खूप बोलायचं किंवा आवश्यक आहे बोलणं, आवश्यक पण तीन सांगितले आवश्यक. एखाद्या घराला आग लागली त्यावेळेस मौन सुटलं तर, एखादी वाईट बातमी आली त्यावेळेस ठीक आहे. आणि अशा प्रकारचं एखादे खूपच अर्जंट काम आहे, बोललंच पाहिजे, तर त्यावेळेस पाच घास घ्यायचे. ह्या पर्याय बरं का, नाही तर मग पाच घास घातल्यानंतर बस गप्पा करीत दोघं नवरा बायको, असं नाही, चगळपणा नाही चालणार. पाच घास घेतल्यानंतर थोडंसं पाणी प्यायचं, आचमन करायचं, शिवार्पण कृष्णार्पण म्हणायचं. खूप अर्जंट असेल तर, असे मॅसेज जर आले असेल तुम्हाला तर. आता काय महाराज ते मोबाईल घेऊनच जेवत बसतात. मोबाईल ताटात मोबाईल आहे काय. आम्ही आता प्रदोषच्या पंक्तीला ताटामध्ये मोबाईल, पिंडीवर डोकं ठेवलेलं आहे, माझा काही संबंध नाही, तू कशाला मला फोन करते, मी तुला सांगितलं ना आता आपले भांडणं झाले. अरे पण तू देवाच्या पिंडीवर डोकं आहे तुझं, देवाला सांगतो की तिला सांगतो? इतकं त्यांना वेडं करून टाकलं. भ्रमर ध्वनीच नाव आहे त्याचं, भ्रमिष्ट करून टाकले लोक पाच वर्षापासून तर ऐंशी वर्षापर्यंत लोक. अरे बाबा ते कशाला वाईट बोलायचं, तेवढ्या पुरतं बाजूला ठेवता येत नाही का? इतके त्याच्यामध्ये गर्क आहे महाराज. मंदिरात पाणी टाकून येऊस तर, देवदर्शन करून येऊस तर एक माऊली बोलतच होती, माझ्याकडं पाहिलं सुद्धा नाही, कोण बोल शेजारून गेलो तरी काय त्याच्यामध्ये एवढे गर्क झाले महाराज. जेवायला बसल्यानंतर हा पाण्याचा ग्लास होता, जेवायला बसलं मोबाईलवर बोलून राहिला. आता ते त्याला वाटलं वरणाची वाटी, त्यानं त्या भातावर टाकलं, पाणीच टाकलं. आणि मग मोबाईल बंद झाल्यानंतर तो म्हणाला काय असं काय वरण केलं सगळं पांचट, त्याच्यामध्ये तेल मीठ नाही, काही नाही, काही नाही. तिनं सांगितलं एवढं चांगलं वरण केलं असताना असं का म्हणता? तिनं पाहिलं जाऊन तर पाहिलं तर यांना ते लहान फुलपात्र असतं ना त्याच्यातलंच पाणी त्या भातावर टाकलं त्या मोबाईलच्या नादामध्ये. कसं काय हो ही वरणाची वाटी इथं आहे, तुम्ही त्याच्यात पाणी टाकलं, असं जर असेल तर काय उपयोग त्याचा? म्हणून भोजन करताना सर्व बाजूला पाहिजे, एक एकाग्र चित्तानं भोजन केलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं चावून खाल्लं पाहिजे. मग आपल्या शरीरामध्ये देवानं अशी निर्माण केली, तिला लाळ म्हणतो आपण, ती जेवढी काही आपल्या अन्नामध्ये मिक्स होईल तेवढी तुमच्या पचनशक्तीला शक्ती कमी लागेल. लोक खूप भराभरा जेवतात, काही काही तर खूप लवकर लवकर जेवतात, आणि काही काही लोक फार चगळपणा करतात. काय का टेबलवर मांडलेलं असतं, त्याला बफे सिस्टीम म्हणतात, टेबलवर मांडलेलं असतं सर्व, हा तोंडानं बाता करतात, तोंडानं खातात, आणखीन बाता पण करतात, आणि खालून एकमेकाला लाता पण मारतात टेबलाच्या खालून. खाता पिता लाता एकाच वेळेत चालता, अशी पद्धत नाही आहे. खाली बसावं भारतीय संस्कृतीमध्ये, आणि पुढं आपल्या खाली काही आसन असावं. पुढं जर तुमची चांगली परिस्थिती असेल चौरंगावर ठेवा, आणि मग भोजन हे परब्रह्म स्वरूप आहे, अन्न हे यज्ञ सामुग्री आहे, आपला शरीर हे यज्ञकुंड आहे, आणि म्हणून त्याच्यामध्ये आहुती टाकताना अशा प्रकारचं अन्न सेवन केलं पाहिजे. खेड्यातलं एक जावई आणि गेलं सासरवाडीला, आणि आता सासरवाडीला गेलं म्हणजे ते खेड्यातले चुलीजवळच जेवण वगैरे करत बसतात. पापड भाजून सासूबाईने त्या चुलीवर ठेवले होत्या, तिला पापड वाढायचं ध्यानच नाही, आणि याचं तर लक्ष गेलं त्या पापडाकडं, आता काय करायचं, कसं काय सांगायचं पापड वाढा म्हणून. आणि मामी वावरातून, तुमच्या वावरातून रस्ता होता, तिकडून येता येताना इतका मोठा साप मला दिसला की काय सांगू तुम्हाला. केवढा होता साप जावे बापू म्हणे इथून त्या पापडा इतका. अरे ते पापड वाढायचं राहिलं. सांगायचं तात्पर्य की जावाई पण हुशारच असतात, तुम्ही पण हुशारच आहे. आता नाही, आताचं आताचं जवायचं आणि सासूचं संबंध नाही. आता तर काय पहिले पूर्वीचं होतं ते, म्हणून द्या हो. मौन धारण करणं फार महत्त्वाचं आहे. हा यज्ञच आहे एक प्रकारचा. समर्थ मानतात की उदर भरून भरणं नव्हे झाले जे यज्ञकर्म. म्हणून जेवताना मौन पाहिजे, प्रातर्विधीला मौन पाहिजे, पारायण करताना, जप करताना, विधिपूजा करताना थोडा वेळ अरे मौनानं फार विचारशक्ती वाढते महाराज. सद्गुरू जनार्दन स्वामींनी सोळा वर्ष मौन साधन केलं तर दुसरीपर्यंत शिक्षण असणारे बाबाजी सगळ्या प्रकारच्या ग्रंथातून प्रमाण द्यायचे हो, पाचही प्रकारच्या हरिपाठातून प्रमाण द्यायचे. कशानं आली एवढी बुद्धी त्यांना? केवळ आणि केवळ मौनाचं साधनानं त्यांना एवढं आणि शक्ती प्राप्त झाली. तशी शक्ती थोड्या प्रमाणात आपल्याला प्राप्त व्हावी, आपल्याकडून चांगला व्यवहार व्हावा. व्यवहारासाठी ज्ञान लागतं, ते ज्ञान यावं, ते ज्ञान घेण्यासाठी आपली बुद्धी चांगली पाहिजे, बुद्धी चांगली व्हावी, त्यासाठी आपलं मन एकाग्र व्हावं. हे सर्व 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 काही आहे महाराज, ते केवळ अन्नावर अवलंबून आहे. ते कशा प्रकारचं आपण सेवन करतो याच्यावर अवलंबून आहे. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता पचाम्यन्नं चतुर्विधम्. अहं क्रतुरहं यज्ञः सदाहमहमौषधं मन्त्राहमहमेवाज्य मम अग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः. यज्ञशिष्टमृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादी प्रसन्नता प्रसादी सर्वदुःखानां निरशोभजाय. प्रसन्नते दशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज जय. बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. श्री आपल्या अक्षयतृतीया अनुष्ठानाच्या निमित्तानं आज तेरा तारीख आहे, सोमवार आहे. आजची जी पंगत आहे संजय आनंदा सांगळे यांची दुपारची पंगत होती आणि संध्याकाळची पंगत आहे आदरणीय सद्गुरू साहेब परायण दीपक पांडुरंग खैरे यांची आहे. गणेशवाडीत राहत आहेत, चांगल्या प्रकारची सरकारी नोकरी आहे त्यांची. त्यांचा सत्कार आदरणीय मधुभाऊ श्री दौलत पाटील, चंदू पाटील, प्रकाश भाऊ आणि आपले विश्वस्त मंडळाचे कोणी सदस्य असेल त्यांना त्यांचा यथोचित सत्कार करण्याची विनंती आहे. गोंधनखेडच्या परिसरातून काही मंडळी आली आहेत, काही माता भगिनी आलेले आहेत. मलकापूरच्या भैला मंडळींनी त्यांना खालचा हाल साफ करून द्यायचं. काय हाल साफ करायचं सांगितलं होतं, पण विद्यार्थ्यांची.